नमस्कार, मी प्रिया माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आजचा व्लॉग आहे हनुमान जयंतीचा. आज हार्डली पूर्ण गाव फक्त दोन ते तीन तास झोपलं असणार. सकाळी ऑलमोस्ट दीड दोन वाजता उठूनच सगळी तयारीची सुरुवात झाली होती आणि रात्रीही साडे अकरा बारा वाजेपर्यंत कीर्तन ऐकलं होतं सगळ्यांनी. आणि आज खूप वर्षानंतर मी माझ्या गावामध्ये आले होते आणि माझं ते भाग्य की मला एवढा छान सेलिब्रेशन करायला इथे भेटलं. खरंच आज मी तुम्हाला त्यामध्ये सहभागी करून घेत आहे. तर चला मग बघूया. मी सुद्धा दोन वाजता उठूनच सगळी तयारी केली होती. गावाची एकजूट काय असते, गावाकडचे सण काय असते हे तर मला आधीच माहीत होतं, पण आज खूप वर्षानंतर शहरामध्ये राहून आज पुन्हा ती फिलिंग आणि पुन्हा त्या भावना आज माझ्या मनामध्ये घर करू इच्छित आहे.
ओवाळू घे माय विठ्ठल सबय साजिरा सबय साजिरा. कळा सर्वेचे म्हणते. लाभ गे माये आता कोणा वाळू, आता कोणा वाळू. ओवाळू गेले माये गेले द्वारके, माय गेले द्वारके. ओवाळू गेले माय सकाळी माझारी, माय सकाळी माझारी. ओवाळू गेले माय शारद घरा, माय शारद घरा.
मला जाऊ द्या पहिले.
माझ्या गावाला देवाची वाकी म्हणून ओळखलं जातं. आता तुम्हाला कळालंच असेल त्याचं कारण काय आहे. गेली सात दिवस इथं अखंड हरिनाम सप्ताह तसेच भजन कीर्तन वगैरे खूप छान असं चालू होतं, जे की मनाला प्रसन्न करणारं होतं. आरती झाल्यानंतरच सहा वाजता सुरू झालं ते काल्याचं कीर्तन आणि त्यामध्ये आम्ही दंग झालो होतो.
महाराज एक विशेषण देतात, तुम्ही तुम्ही मला भक्तीच्या वाटा का दाखवाव्या? तुमचा अधिकार. तुम्ही कोण आहे? महारुद्र.
कीर्तनाचा अमृत अनुभव ऐकल्यानंतर आता वेळ होती प्रसादाची, नाश्त्याची आणि थोड्याशा आतिषबाजीची. तर चला मग तो देखावा आपण बघूया इथे. फटाक्याच्या मोठ्या प्रमाणात आतिषबाजी आणि काल्याचा कीर्तनाचा अनुभव घेतल्यानंतर आम्ही पुन्हा एकदा आरती केली. त्याचाच हे दृश्य तुम्हाला बघायला भेटतंय. आज गावामध्ये सगळ्यांनी आपल्या घरोघरी गुढ्या उभारल्या होत्या आणि नवीन वर्षाचं पुन्हा स्वागत केलं होतं. हे माझे आई वडील ज्यांच्यामुळे मी आज इथे आहे, त्यांनीसुद्धा आपल्या घरी गुढी उभारली, आशीर्वाद घेतले. आज सगळ्या गावाला पुरणाचा स्वयंपाकाचा महाप्रसाद होता, कारण हनुमान जयंती होती. आणि त्यानंतर आम्ही पुन्हा एकदा दिंडीमध्ये सामील झालो. भाग्य आहे माझं की मी ह्या गावात जन्मले. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye.